लग्नाचे आमिष दाखवून तरुणीवर वेळोवेळी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून फसवणूक केल्याप्रकरणी इगतपुरी येथील तरुणावर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार 9/8/2022 ते 12/3/2024 या कालावधीत त्र्यंबकेश्वर येथील वृंदावन लॉज तसेच मुक्तिधाम साठ पाठीमागील बाजू नटराज लॉज, नाशिक रोड येथे घडला आहे. या प्रकरणी पीडित तरुणीने दिनांक 28/3/2024 रोजी नाशिक रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून सुशांत बच्चू पाराडे, वय वर्ष 30, राहणार इगतपुरी, जिल्हा नाशिक याच्यावर बलात्कार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी व आरोपी यांची एकमेकांसोबत ओळख झाली. त्यानंतर ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. त्यानंतर लग्नाचे आमिष दाखवून अनेक वेळा विविध ठिकाणी नेऊन अत्याचार केला, तसेच तरुणीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. त्यानंतर आरोपीने वारंवार नाशिक रोड येथील नटराज लॉज व त्र्यंबकेश्वर येथील वृंदावन लॉजवर घेऊन तू मला खूप आवडते, मी तुझ्यासोबत लग्न करणार आहे असे आमिष दाखवून शारीरिक संबंध ठेवले. याबाबत पीडित तरुणीला समजले असता तिला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तरुणीने नाशिक रोड पोलीस ठाण्यात जाऊन सुशांत बच्चू पोराडे याच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. तरुणीने दिलेल्या त्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक काळे हे करत आहेत. लोकशास्त्र न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.